2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये केवळ 100 ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे अपात्र ठरलेल्या विनेश फोगटची कारकीर्द आपण पाहणार आहोत. जन्म 25 ऑगस्ट 1994. निवासस्थान बलाली, हरियाणा, भारत. 2013 आशियाई कुस्ती स्पर्धा 52 किलोग्रॅम गटात कांस्यपदक जिंकले. 2013 राष्ट्रकुल कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा 51 किलो गटात रजतपदक जिंकले. 2014 राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 48 किलोग्रॅम गटात सुवर्णपदक जिंकले. 2015 आशियाई अजिंक्य स्पर्धा रौप्यपदक जिंकले. 2018 राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 48 किलो गटात सुवर्णपदक जिंकले. 2018 आशियाई क्रीडा स्पर्धा सुवर्णपदक जिंकले आणि या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कुस्तीगीर ठरली. 2019 आशियाई रेसलिंग चॅम्पियनशिप सुवर्णपदक जिंकले. 2022 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप कांस्यपदक जिंकले. 2022 कॉमनवेल्थ गेम्स 51 किलो गटात सुवर्णपदक जिंकले. 2024 पॅरिस ऑलिम्पिक ओव्हरवेटमुळे अपात्र ठरली आणि विनेशने कुस्तीतून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला.